नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. तर बघा, झेडपी संदर्भात मित्रांनो आजची सर्वात मोठी अपडेट असणार आहे, अतिशय महत्त्वाची अपडेट सर्व विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. संपूर्ण माहिती शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, झेडपीच्या संदर्भातच्या आजची सर्वात मोठी अपडेट काय आहे ते आपण या ठिकाणी एका प्रूफच्या सहाय्याने पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, पुढारी पेपरमध्ये आलेली बातमी, आचारसंहितेचा यंदा फेरा वर्षभर सुरूच. तर बघा, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशभरात निवडणूक आयोगामार्फत आदर्श आचारसंहिता सुरू आहे. सोळा मार्च रोजी सुरू झालेली आदर्श आचारसंहिता लोकसभा निवडणुकीचा निकालापर्यंत म्हणजे चार जूनपर्यंत कायम राहणार असल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे. या काळात कोणतीही विकास कामे सुरू करण्यास, उद्घाटने करण्यास तसेच मतदारांवर प्रभाव पडेल अशी कामे करण्यास प्रतिबंध असतो. या निवडणुकीनंतरही जिल्ह्यात कोणत्या ना कोणत्या निवडणुका असल्याने आचारसंहितेचा फेरा जो आहे तो वर्षभर त्या ठिकाणी सुरूच राहणार असल्याची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर बघा, अशा जो काही निवडणुकीचा कार्यक्रम आहे कशा पद्धतीने असू शकतो, तर बघा या ठिकाणी आपण पाहिले तर मार्च दोन हजार चोवीस म्हणजे सोळा मार्चला या ठिकाणी आचारसंहिता लागू झाली आहे. जूनपर्यंत लोकसभा निवडणूक त्या ठिकाणी आहे, त्यामुळे आच-, आदर्श आचारसंहिता चालू असणार आहे जूनपर्यंत. जून ते ऑगस्ट शिक्षक मतदारसंघ विधान परिषदेचा असेल, त्यामुळे त्याच्या आचारसंहिता लागणार आहे. आणि आपण जर पुढे पाहिले तर ऑगस्ट सप्टेंबर ते नोव्हेंबर नंतर, अ, सप्टेंबर ते नोव्हेंबर दरम्यान राज्य विधानसभाच्या त्या ठिकाणी, अ, निवडणुका लागू शकतात. त्यामुळे तो एक महिना किंवा दोन महिन्यांचा कालावधीमध्ये आपल्याला, अ, आचारसंहिता पाहायला मिळते. नंतर जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस यामध्ये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आचारसंहिता, नंतर एप्रिल ते जून दोन हजार पंचवीस स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघ विधान परिषद याच्या आचारसंहिता त्या ठिकाणी लागू शकतात. अशा पद्धतीचा कार्यक्रम जो आहे तो अस-, असू शकतो. त्यामुळे आचारसंहितेचा त्या ठिकाणी फेरा जो आहे तो वर्षभर आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो, झेडपीचे ज्या काही परीक्षा आहेत, आता त्यामध्ये आपलं ग्रामसेवक आहे, आरोग्यसेवक आहे, आरोग्यसेविका आहे, तर या पदांच्या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं नाही आहे. आचारसंहिता लागल्यामुळे, अ, जूननंतर ते जाहीर होईल अशी त्या ठिकाणी अपेक्षा होती, परंतु अशाच पद्धतीचा जर त्या ठिकाणी कार्यक्रम, अ, जाहीर होणार असेल निवडणुकीचा, तर त्यामुळे मित्रांनो आचारसंहिता वर्षभर राहील आणि त्यामुळे तुमच्या परीक्षा ज्या आहेत त्या त्या ठिकाणी अधिक उशिराने होऊ शकतात, अशा पद्धतीची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. परंतु आपण जर पाहिलं तर बघा, जून नंतर जूनमध्ये आपल्याला या ठिकाणी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपेल चार जून नंतर आणि त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी जर वेळापत्रक जाहीर झालं तर तुमच्या परीक्षा या होऊ शकतात. तर अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. झेडपीच्या परीक्षेसंदर्भात असेल किंवा इतरही ज्या काही परीक्षा आहेत, आदिवासी विकास विभाग असेल, नंतर अजूनही बऱ्याचशा त्या ठिकाणी, अ, अ, महाविद्यालय, शासकीय महाविद्यालय त्यांच्या परीक्षा आहेत, तर त्या संदर्भात लवकरात लवकर जर वेळापत्रक जाहीर झालं तर तुमच्या परीक्षा त्या ठिकाणी होऊ शकतात. नाहीतर अ-, अशा पद्धतीने त्या ठिकाणी आचारसंहितेचा जो काही, अ, फेरा आहे तो वर्षभर सुरूच राहताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीच्या महत्त्वाच्या अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.